Hello guys, welcome to my YouTube channel. आज आम्ही आलेलो आहोत फ्लाय सह्याद्री पॅरा पॅराग्लायडिंग या ठिकाणी. अ, हा व्ह्यू आहे पवना डॅमचा, पवना लेकचा. तर अ, तुम्हाला देखील करायचं असेल तर नक्की इथे या आणि हा अनुभव घ्या. खूप सुंदर असा अनुभव आहे, खूप छान, खूप एन्जॉय करते मी. अ, मला तरी असं वाटतं की सर्वांनी लाईफमध्ये ही गोष्ट नक्कीच केलेली केली पाहिजे. तर अ, खूप छान पॉझिटिव्ह असे वाईब्स येतात इथे येऊन आणि मी सध्या उडतीये, ऍक्च्युअल मध्ये मी उडतीये.
तर मी आणि मायरा आलेलो होतो पवना लेककडे आणि मायरा खूप एक्सायटेड होती, कारण तिला एक नवीन ॲडव्हेंचर इथे करायचं होतं. तिचं माइंडसेट मी तसं बनवलेलं होतं. इथे ही पायवाट होती. आम्ही मी आणि माझी मैत्रीण आणि मायरा आम्ही तिघंजण असं कॅब करून इथे पवना लेकच्या ठिकाणी आलेलो होतो. पवना लेकच्या जवळ आल्यानंतर आम्हाला कॅब ड्रायव्हरने एका ठिकाणी उतरवलं आलं आणि तिथून आम्हाला ही पायवेट पायवाटेने जायचं होतं, जे की पवना लेकच्या वरच्या ठिकाणी व्ह्यू आम्हाला मिळणार होता पॅराग्लायडिंगसाठी. एक्झॅक्ट पवना लेकला आम्ही टच करू शकलो नाही, कारण पॅराग्लायडिंग ही वरच्या साईडला होणार होती. तर इथे खूप सारे लोक आले होते, त्यांनी बुकिंग केली होती. ही बघा मायरा कशी पळत आहे, खूप इंटरेस्टेड आहे ही गोष्ट करण्यासाठी ती आज. आणि माझ्यासाठी पण हा नवीन अनुभव होता की मायराला, म्हणजे मायरा इतकी लहान आहे, सहा वर्षाचीच आहे, तर सहा वर्षाच्या ह्या मायराला ते लोक पॅराग्लायडिंग करून देतात की नाही. तर मी त्यांना जेव्हा फोनवर विचारलं होतं तर ते लोक बोलले होते की हो, इथे लहान मुलांना देखील पॅराग्लायडिंग आम्ही करून देतो, पण त्यांचं एज, त्यांचं वेट हे आम्ही इथे पहिल्यांदा कॅल्क्युलेट करतो. तर इथे सर्वजण इ जमा झाले होते आणि त्यांनी एक फॉर्म सर्वांना फिलअप करण्यासाठी दिला होता, ज्याच्यामध्ये काही इन्स्ट्रक्शन होते आणि काही रूल्स रेग्युलेशन होते, त्याला आपण साईन करायची होती आणि तो फॉर्म फॉर्म हा त्यांच्याकडेच राहणार होता. तर इथे सर्वांनी फॉर्म फिलअप केलेला होता आणि सर्वजण इथे वाट बघत होते ती म्हणजे वाऱ्याची. तर हो, पॅराग्लायडिंग हे विंडवर डिपेंड असते, म्हणजे विंड कशी असते, कुठल्या दिशेने विंड वाहते आणि विंडचं अंदाजा कसं प्रमाण प्रमाण आहे त्यानुसार इथे पॅराग्लायडिंग करवली जाते. तर खूप सारे ट्रेनर, खूप सारे लोक इथे पॅराग्लायडिंग करण्यासाठी थांबलेली होती. तर इथे बघू शकता ही पहिली पॅराग्लायडिंगची पहिली वेव गेलेली होती. तर हे पाहून आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो आणि हे पाहिल्यानंतर मायरा देखील खूप खुश होती, कारण तिला देखील असं हवेत मनसोक्तप्रमाणे उडायचं होतं. तर आम्ही इथे आमचा बिछाना मांडला होता आणि आम्ही इथे बसलो होतो आमची वाट बघत की आमची बारी कधी येईल. तर मायरा इथे थोडीफार रुसली देखील होती, कारण तिचा टर्न येत नव्हता म्हणून. तर आम्ही थांबलो होतो इथे आणि सर्वजण जे हवेमध्ये गेले होते पॅराग्लायडिंग करत ते बघत होतो. तर आम्ही इथे बुकिंग केली होती फ्लाय सह्याद्रीकडून. फ्लाय सह्याद्री हे पॅराग्लायडिंग कामशेतला देखील करतात आणि पवना लेकला देखील करतात. तर कामशेतला सीझननुसार ते पॅराग्लायडिंगचं ठिकाण ठरवतात. तर मी मागच्या वेळेस एकदा गेली होती तेव्हा कामशेतला गेली होती. तर इथे मी आली आहे पवना लेकच्या ठिकाणी, कारण यांचं हे सीझन संपत येणार होतं. तर संपत येणाऱ्या येण्याच्या आधी आधी ते लोक इथे पवना लेकला यायला सांगतात. यांचे कॉस्ट अगदी रिजनेबल आहेत. तुम्हाला जर का स्वतःसाठी पॅराग्लायडिंग करायचे असेल, खूप ॲडव्हेंचरस अशा गोष्टी करायच्या असतील तर तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. फ्लाय सह्याद्री म्हणून तुम्हाला गुगलवर, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर नक्की मिळून जातील. तर इथे त्यांनी माझ्या हाती कॅमे कॅमेरा दिला होता. ज्या लोकांना पॅराग्लायडिंगचा किंवा या ॲडव्हेंचरचा एक सुंदर असं मेमरी कॅप्चर करायची असते त्या लोकांसाठी देखील इथे व्हिडिओ शूट आणि कॅमेरामधून फोटो काढले जातात हवेमध्ये गेल्यानंतर. तर त्याचे देखील चार्जेस तुम्हाला वेगळे पे करावे लागतील. तर इथे मी रेडी झालेली होती आणि इथे हवेचा अंदाजा घेतला जात होता. त्यानुसारच मला आकाशामध्ये पॅराग्लायडिंग करण्यासाठी नेणार होते आणि फायनली मी आकाशामध्ये उडली होती. तर हा होता माझा पॅराग्लायडिंगचा छोटासा असा अनुभव. आणि यानंतर होती मायराची टर्न. तर मी आकाशामध्ये गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप सारे लोक हे पॅराग्लायडिंगचा अनुभव घेत होते. त्यांचे वेगवेगळे टेक्निक्स आहेत आणि वरती गेल्यानंतर त्यांनी मला एक वेगळा अनुभव दिला, तो म्हणजे पूर्ण गोल त्यांनी फिरवलं होतं. पूर्णपणे सेफ्टीचा विचार करूनच ह्या गोष्टी केल्या जातात. तर माझ्यासाठी एक सुंदर असा अनुभव होता. अक्षरशः मला असं वाटत होतं की मी उडती आहे. तर हा अनुभव माझ्यासाठी खूप छान आहे. तुम्हाला देखील अशा टाईपचे ॲडव्हेंचर करायचे असेल तर पुण्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे ॲडव्हेंचरस ॲडव्हेंचरस गोष्टी करायला मिळतील. तर त्यातलाच माझा हा एक अनुभव आहे. माझ्यानंतर होती मायराची टर्न. तर मायरा माझी वाट बघत खाली उभी राहिलेली होती. तर फायनली मायराचा टर्न आलेला आहे. तिला छान प्रकारे इथे तयार केलं जात आहे. म्हणजे अगदी काळजी करून ते लोक सर्व इथे हेल्मेट असो किंवा त्यांचे सेफ्टी गार्ड्स असतील अशा प्रकारे ते लावून देतात आणि त्यांना काही इन्स्ट्रक्शन दिले जातात. तर मायराचं वेट कमी होतं, त्यानुसार हाईटची उंची किंवा हाईट जी म्हणतो आपण स्कायमध्ये गेल्यावर हाईट देखील ते त्यानुसारच ठरवतात. जसं माझं की माझं वेट थोडंसं जास्त होतं तर त्यांनी हाईट थोडीशी वरती घेऊन गेलेली होते. तर मायराचं वेट कमी असल्यामुळं तिला हाईट थोडीशी कमी भेटून जाते, पण तिने हा अनुभव घेतला ह्याच्यातच माझं खूप मी खूप ह हॅपी आहे की तिने एवढ्या लहान वयामध्ये ह्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. तर इथे मायरा देखील रेडी झालेली होती आणि ती एक्सायटेड होती ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी. तर इथे वाऱ्याची वाट बघून त्यांनी वाऱ्यानुसार तिला फ्लाय करवलं, म्हणजे ती वरती गेली.
Bye Myra, enjoy, bye.
तर इथे बघा मायरा छान प्रकारे फ्लाय करते आहे आणि हा देखील मोमेंट मला कॅप्चर करायचा होता म्हणून मी व्हिडिओ शूट, फोटोशूट करून घेतलेलं होतं. तर खूप छान तिने एन्जॉय केलेला होता. ती खाली बघत होती, खालचा व्ह्यू बघत होती, वरती पाहत होती. म्हणजे अगदी लेकच्या साईडला असल्यामुळे आम्हाला लेक देखील अनुभवायला भेटली. वरच्या वरतून आम्ही लेक देखील पाहिली आणि खाली काही रिसॉर्ट होते छोटे छोटे, ते देखील आम्ही पाहिले. मायराने देखील पाहिलं. फुल टू तिने एन्जॉय केलेला होता. तर हा होता माझा छोटासा पॅराग्लायडिंगचा व्हिडिओ. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशाच एका ॲडव्हेंचरस व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच बाय.